आणि यानंतर एक धक्कादायक बातमी आहे. पत्नीनं पतीची कुऱ्हाडीनं हत्या केलेली आहे. नाशिकच्या सरगाणामधील एक धक्कादायक घटना आहे. 2 महिने शोषक खड्ड्यामध्ये हा मृतदेह पुरून ठेवला होता. पत्नीनंच आपल्या पतीची कुऱ्हाडीनं निर्घृणपणे हत्या करून मृतदेह तब्बल 2 महिने घरातल्या शौचालयाच्या शोष खड्ड्यात दफन करून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील खुंटविहीर जवळच्या मालगोंदा इथं उघडकीस आलाय. संपूर्ण नाशिक जिल्हा हा या घटनेमुळे हादरलाय. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी संतोष खताळ सध्या आपल्यासोबत आहे. संतोष, वारंवार या सगळ्या घटना आता समोर येत आहेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
बरोबर आहे, ही नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील घटना आहे. तब्बल 2 महिने खड्ड्यामध्ये पुरुषाचा मृतदेह हा त्या ठिकाणी पुरून ठेवला होता. त्यानंतर पत्नीची चौकशी केल्यानंतर पोलिसांनी चौकशीचा भडीमार केल्यानंतर पत्नीने हा प्रकार कबूल केला की मीच याची हत्या केली. त्यामुळे सुरगाणा तालुक्यातील या भागात मोठ्या प्रमाणावर लोकांमध्ये सुद्धा निराशा पसरली आहे.
धन्यवाद संतोष, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.